मंचर नगरपंचायत निवडणुकीच्या आज झालेल्या अर्ज छाननीत चोवीस उमेदवारांचे अर्ज बाद झाले आहेत. त्यामुळे सतरा जागांसाठी ब्याण्णव तर नगराध्यक्ष पदासाठी सहा उमेदवारी अर्ज वैध ठरले आहेत. मंचर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष व सतरा प्रभागासाठी निवडणूक होत असून आज उमेदवारी अर्जांची छाननी झाली. नगरपंचायत कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी अंजली कुलकर्णी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गोविंद जाधव यांच्या उपस्थितीत ही छाननी झाली. सुरुवातीला नगराध्यक्ष व त्यानंतर प्रत्येक प्रभागानुसार छाननी करण्यात आली. नगराध्यक्ष पदासाठी नऊ अर्ज आले होते. दोन अर्ज अवैध ठरले असून सहा अर्ज वैध ठरले. सतरा प्रभागासाठी तब्बल एकशे चौदा अर्ज भरण्यात आले होते. छाननीमध्ये बावीस अर्ज बाद करण्यात आले आहेत. ब्याण्णव अर्ज वैध ठरले आहेत. नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या सतरा जागांसाठी त्र्याऐंशी उमेदवार रिंगणात आहेत, अशी माहिती निवडणूक निरीक्षक राहुल पाटील यांनी दिली. दरम्यान उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी सोमवारी शासनाने जी आर काढून पक्षाने एका जागेसाठी दोन उमेदवारांचे अर्ज भरले व त्यातील मुख्य उमेदवाराचा अर्ज बाद झाला अथवा त्यांनी माघार घेतल्यास पर्यायी उमेदवार निवडणूक लढवू शकेल असे सांगितले होते. मात्र छाननी सुरू झाल्यानंतर नवीन जी आर आला. त्यानुसार डमी उमेदवारांना एक सूचक असल्यास त्याचा अर्ज बाद करण्यात यावा असा आदेश निघाला. याचा फटका बसून शिंदे सेनेच्या चार उमेदवारांचे अर्ज बाद झाले. प्रभाग आठ मध्ये शिंदे सेनेचे माजी सरपंच दत्ता गांझळे यांनी अर्ज भरला होता. डमी म्हणून धनेश बाणखेले यांचा अर्ज होता. गांझाळे माघार घेऊन बाणखेले निवडणूक लढणार होते, मात्र त्यांचाच अर्ज बाद झाल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. प्रभाग पाच मध्ये शिंदे सेनेच्या काजल भेके तर प्रभाग अकरामध्ये विठ्ठल मोरडे यांचे अर्ज बाद झाले आहे. या संदर्भात दत्ता गांझाळे यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. सदरचा जी आर काल आला असता तर आम्ही एकच उमेदवार दिला असता. पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढावी त्यांना एक सूचक दिला जातो, त्यामुळे अर्ज बाद झाले. काही ठिकाणी छाननी पूर्ण झाल्यानंतर हा जी आर आल्याचे गांझाळे म्हणाले. तसेच काँग्रेसच्या तीन डमी उमेदवारांचे अर्ज बाद झाल्याची माहिती तालुका अध्यक्ष राजू इनाम.